महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पुढील पाच दिवस मुसळधार पावसाचा इशारा. गुरुवारपासून कोकण, पुणे, कोल्हापूर जिल्ह्यात जोर वाढण्याची शक्यता. गेल्या काही आठवडे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी सतत मुसळधार पाऊस सुरू आहे. आता मात्र पुढील काही दिवस तरी या पावसाची उसंत थांबणार नसल्याचं दिसत आहे. हवामान खात्याने महाराष्ट्रासाठी पुढील पाच दिवस मुसळधार पावसाचा इशारा जारी केला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. आज देखील कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये घाट भागातील तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यांमध्ये पुढील काही दिवस गडगडाटी वादळासह विजांचा कडकडाट तसेच मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. पुणे, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यात पुढील तीन ते चार दिवस जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. विदर्भ आणि कोकणात पुढील काही दिवस तुरळक पाऊस पडण्याची शक्यता आहे. एकतीस जुलै ते दोन ऑगस्टपर्यंत विदर्भात काही जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुढील चार ते पाच दिवस पुणे आणि आसपासच्या परिसरात ढगाळ वातावरणासह हलक्या व मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.